मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की आपली जे स्लीप आहे किंवा आपली जी झोप आहे ती किती इम्पॉर्टंट आहे आपल्या म्हणजे मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी. आपण पटकन चार पाच पॉइंट्स पाहूयात की कशी आपली झोप आपल्याला हेल्प करते आणि त्याच्यानंतर काही मी टिप्स देणार आहे की कसे आपण आपली एक चांगली झोप होईल. कारण की जर झोप व्यवस्थित नाही झाली तर दुसरा दिवस खराब होतो, आपला मूड स्विंग्स, आपले त्रास होतो, डोकं दुखतं आणि बरेच प्रॉब्लेम्स. आणि काही लोक ह्या खूप प्रॉब्लेमनी फेस करत असतात हा प्रॉब्लेम्स आणि त्यांना तकलीफ होत असते. तर मित्रांनो, झोप आपल्याला असं वाटतं की काय झोपणं म्हणजे काय फार काय असं महत्वाची ऍक्टिव्हिटी नाहीये, कारण की बाकीच्या ऍक्टिव्हिटीजमध्ये आपण इन्व्हॉल्ड असतो, पण झोपेच्या वेळेस आपण झोपून गेलोय आपल्याला काही माहित नसतं. पण त्यावेळेस आपलं ब्रेन किती महत्वाच्या ऍक्टिव्हिटीज आपल्या शरीरामध्ये करत असतं त्याच्याबद्दल आपण लव पटकन काही गोष्टी पाहूयात. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या इम्युन सिस्टमला म्हणजे आपली रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहावी म्हणून सुद्धा झोपे झोपेमध्ये ते आपले रिस्टोरेशन म्हणतो ना आणि रिपेअरिंगचं काम करतं. म्हणजे आपल्या सेल्स ज्या आहेत पेशी शरीरातल्या त्याचं रिपेअरिंगचं काम आणि आपल्या मसल्स आणि टिश्यूंच्या रिपेअरिंगचं काम हे झोपेमध्ये होतं. मित्रांनो, आपल्याला असं वाटतं की आपण झोपलेलो पण नाही, आपल्या ऍक्टिव्हिटीज ह्या चालू आहेत. दुसरं फंक्शन आहे it helps process information and retain new knowledge. आपल्या ब्रेनमध्ये दिवसभरामध्ये इतकी इन्फॉर्मेशन गेलेली असते, त्याची प्रोसेसिंग करण्याचं काम ब्रेनचं रात्रीच्या वेळेस जसं आपण झोपलेलो असतो त्यावेळेस चालू असतं मित्रांनो. आणि म्हणून त्या आपल्या ब्रेनला पीसफुल स्लीप आवश्यक आहे आणि जर ती नाही मिळाली तर ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज डिस्टर्ब होतात. तिसरा म्हणजे आपला मूड जो आहे तो मूड रेग्युलेट करण्यासाठी getting enough sleep helps in regulating emotions, आपले इमोशन्स. आणि lack of sleep will lead to irritability म्हणजे चिडचिड, आपले मूड स्विंग्स, चिडचिड होणं. आपण आपल्या घरामध्ये कोणा समजा आईचा मूड स्विंग होतोय किंवा मग मुलाला कळत नाही की आई का चिडतीये, पण आईला तकलीफ होत असती, हे झोप नसेल झालेली की व्यवस्थित किंवा काही प्रॉ ह्या सगळ्या प्रॉब्लेम्सला ती फेस करत असेल. तर हे जे आहे it even ह्याच्यामुळे इव्हन आपला स्ट्रेस आणि एन्झायटी पण वाढते मित्रांनो. त्याच्यानंतर चौथा पॉईंट जो मी लिहून ठेवलेला आहे, एनर्जी आणि अलर्टनेस. आपली जी एनर्जी आहे आणि अलर्टनेस आहे जो दिवसभर आपल्याला आवश्यक आहे त्याच्यासाठी सुद्धा चांगली झोप रात्री होणं खूप आवश्यक आहे. हे किती इम्पॉर्टंट गोष्ट आहे. Sleep रिप्लेनिशेस एनर्जी, म्हणजे झोप भरून काढते एनर्जीला आणि परत तुम्हाला नवीन helping you feel more alert and focus during the day. Focus, आपला फोकस आणि अलर्टनेस वाढवण्यासाठी रात्रीची झोप आवश्यक आहे. आपल्याला वाटतं झोप एक सिम्पल ऍक्टिव्हिटी, पण नाही मित्रांनो, त्या त्यावेळेस आपल्या ब्रेनमध्ये आणि आपल्या बॉडीमध्ये खूप इम्पॉर्टंट गोष्टी चालू असतात. आता त्याच्यानंतर मेंटल हेल्थ आणि फिजिकल हेल्थ साठी सुद्धा आपल्या बॉडीला आपलं मेटाबॉलिझम आणि त्याच्यामध्ये पण आपल्या इव्हन वेटला मेंटेन ठेवण्यासाठी सुद्धा, कारण की जर आपण झोपलो नाही, आपल्या वेटला मेंटेन ठेवण्याचा डायरेक्टली काय संबंध येतोय का? पण आपण जर झोपलो नाही रात्री तर आपण काय करतो, एक तर विचार करत राहतो खूप, आणि दुसरी गोष्ट म्हणजे झोपलो नाही तर आपण काहीतरी खात राहतो, आणि रात्रीच्या वेळेस खाणं म्हणजे वेट वाढवणं. तर आपल्या फिजिकल अँड मेंटल अतिशय चिंता, अतिशय थॉट्स, निगेटिव्ह थॉट्स आणि एन्झायटी हे सगळे झोप न लाग लागल्यामुळं हे प्रॉब्लेम्स पण होत असतात. स्ट्रेस, तणाव पण होत असतो आणि स्ट्रेस तणावामुळे पण झोप येत नाही आणि झोप येत नाही म्हणून स्ट्रेस तणाव वाढतो. तर या लूपमध्ये आपण अडकून जातो. तर मित्रांनो, हे झाले काही आपल्या ब्रेनचे फंक्शन्स जे आपण आता पाहिलेत. आता आपण पाहणार आहे की ह्याच्यापासून आपण बचाव कसा करायचा आपला, कारण की sleep is one of the most important activity जी आपल्यासाठी खूप आवश्यक आहे. आणि आता त्याच्यापासून आपल्याला बचाव कसा करायचा आहे, तर काही पाच टिप्स मी तुम्हाला शेअर करणार आहे. ती पहिली म्हणजे पाच मिनिटाचं डीप ब्रिदिंग करायचं मित्रांनो. झोपण्याच्या अगोदर डीप ब्रिदिंग करायचं पाच मिनिटाचं. चार सात आठ सेकंदाचा नियम वापरायचा. चार सेकंद श्वास आतमध्ये घ्यायचा, सात सेकंद श्वासला होल्ड करायचं, होल्ड केला आपण श्वासला, आणि आठ सेकंद श्वास सोडायचा. कमी होईल आणि मन आपलं शांत होईल. आपलं माइंड शांत होण्यासाठी चार सात आणि आठ सेकंदाचा तुम्ही नियम वापरू शकता. चार सेकंद तुम्ही श्वास आत घेतला, सात सेकंद थोडा होल्ड केला, आठ सेकंद तुम्ही श्वास सोडला पूर्ण. असं पाच मिनिटाचं डीप ब्रिथिंग आपण करू शकतो मित्रांनो. आणि ह्याच्याने आपल्याला शांत कामनेस म्हणतो ना आपण, कामनेस आपल्याला येतो आणि त्याच्याने आपल्याला झोप लागण्यासाठी मदत होते. तर मेडिटेशन किंवा ब्रिथिंग टेक्निक्स आपल्याला माहिती आहे किती इम्पॉर्टंट आहे. ते पाच मिनिटाची ऍक्टिव्हिटी झोपण्याच्या अगोदर आपल्याला करायची. त्याच्यानंतर दुसरी महत्वाची ऍक्टिव्हिटी ऍक्टिव्हिटी आहे ती म्हणजे आपण म्हणतो ना ॲटिट्यूड ऑफ ग्रॅटिट्यूड. आपली झोपायच्या आधी स्वतःला विचारा, आजच्या दिवसात चांगलं काय झालं, आणि तीन गोष्टी लिहा ज्याच्याबद्दल तुम्ही थँकफुल आहात की बाबा आज ह्या तीन गोष्टी माझ्या लाईफमध्ये घडल्या. Write it down on piece of paper. तर त्याच्याने आपल्याला thank you God की आज मी माझ्या मित्राला भेटलो, किंवा thank you God की माझ्या ह्या क्लायंट बरोबर माझी आज मीटिंग सक्सेसफुल झाली. एनिथिंग, ते तीन गोष्टी लिहून काढा. ॲटिट्यूड ऑफ ग्रॅटिट्यूड म्हणतो ना, ते असणं आपल्यामध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. आणि त्याच्याने आपलं माइंड रिलॅक्स होतं, आपल्याला चांगलं वाटतं की बाबा माझ्या लाईफ आज मी काहीतरी अचीव्ह केलं, एक अचिव्हमेंटची पण आपल्याला एक फिलिंग येते त्याच्याने. ह्या पॉझिटिव्ह विचारांमुळे पण चिंता आपली दूर होते किंवा मी काहीतरी आज अचीव्ह केलंय ना, तर त्याच्याने आपल्या ब्रेनमध्ये पण गुड हार्मोन्स सिक्रेट होतात, चांगले हार्मोन्स, तर ते चांगले, आणि त्याच्याने आपल्याला we feel good, calmness आपल्याला मिळतो. तर तिसरा पॉईंट आहे मित्रांनो, मेंदूला किंवा ब्रेनला डंप करून टाका, म्हणजे ब्रेन डम्पिंग म्हणतो आपण त्याला, की जर ज्या काही गोष्टींची खूप चिंता वाटते, ज्या काही गोष्टी सारख्या डोक्यात आपल्याला फिरत राहत आहेत, सारख्या डोक्यात चालू आहेत, त्या गोष्टी take a piece of paper आणि लिहून काढा. एक दहा पंधरा मिनिटं लिहून काढा. जर आपल्याला एखाद्या गोष्टीचा खूप आपण सारखा विचार येत असेल तर write it down on piece of paper. पेपरवरती आपण त्याला डंप करायचंय, त्या थॉटला. त्या थॉटला आपण डंप केलं म्हणजे काय की आपण आपल्या डोक्यातून ती गोष्ट ज्यावेळेस आपण त्याला रिलीज करतो ना पे, पेपरवरती लिहून, जसं आपण एखाद्याशी बोलतो त्यावेळेस आपण आपण एक ज्यावेळेस आपण एखाद्या जवळच्या आपल्या कुठे जवळचा माणूस आहे, हक्काचा माणूस आहे, किंवा आपल्याला माहिती की हा कुठे जाऊन बोलणार नाही, अशा माणसाची आपण ज्यावेळेस आपल्या मनातली गोष्ट बोलतो, that time we feel relax, आपल्याला एकदम हलकं वाटतं बऱ्याच वेळा. तर तसंच ब्रेन डम्पिंग म्हणू आपण त्याला, की मेंदूला रिकामं करायचं, की लिहून काढा त्या गोष्टींना. चौथ्या गोष्ट आहे ती म्हणजे अफर्मेशन्स करा किंवा प्रार्थना ऐका एखादी, किंवा काय म्हणतो ना मंत्र वगैरे, किंवा असं एक आपल्या कानाच्या जवळ मोबाईलवरती किंवा रेडिओवरती किंवा आजकाल मोबाईलवरती इझिली आपल्याला खूप चांगले चांगले अफर्मेशन्स, किंवा सगळ्यात बेस्ट म्हणजे आपण आपल्या आवाजामध्ये अफर्मेशन्स रेकॉर्ड करा आणि आपण ते ऐकू शकतो. ते ऐकायला सुरुवात करा की हे अफर्मेशन्स रात्री झोपताना दिवस म्हणजे ते रेकॉर्ड करायचे आपल्याच आवाजामध्ये आणि ते लावून आपण आपल्या कानामध्ये हेडफोन लावून एक पाच दहा मिनिटं ऐकू शकतो. तर ह्याच्याने काय होईल, आपल्याला रिलॅक्सेशन फील व्हायला सुरुवात होईल आणि एक ऊर्जा मिळेल. आणि पाचवा महत्वाचा पॉइंट आहे मित्रांनो, सगळ्यात महत्वाचा पॉइंट, रात्री झोपण्याच्या किमान थर्टी मिनिट्स बिफोर, किमान कमीत कमी तीस मिनिट अगोदर, ideally one hour before, screen पासून आपल्या स्वतःला लांब ठेवणं फार इम्पॉर्टंट आहे. स्क्रीन पासून आपल्या स्वतःला लांब ठेवणं फार इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. तर मोबाईल पासून, टीव्ही पासून, कम्प्युटर पासून, स्क्रीन पासून, कारण की त्याच्यातून जे ते ब्ल्यू लाईट्समुळं आपल्या मेंदूला खूप स्ट्रेस येतो आणि त्याच्यामुळे झोप येत नाही मित्रांनो. तर या गोष्टी करणं खूप इम्पॉर्टंट आहे. I hope की या पाच पॉईंट्स तुम्हाला लक्षात आले, लिहून घेतले तुम्ही आणि आपल्या ब्रेनचं जे फंक्शनिंग आहे ते किती इम्पॉर्टंट आहे हे पण तुम्हाला समजलं, जे मी अगोदर सांगितलं मित्रांनो. तर तुमच्या एखाद्या मित्राला ज्याला ह्याचा त्रास आहे, झोपेशी रिलेटेड काही चॅलेंज त्याला वाटतंय, त्याच्याशी हा व्हिडिओ जरूर शेअर करा. आणि बऱ्याच वेळा मित्रांनो आपल्याला असं वाटतं की लाईफमध्ये आता सगळं संपलंय, म्हणजे असे खूप फिलिंग्स अशा बऱ्याच वेळा आपल्याला एन्झायटी होती ना त्यावेळेस, किंवा ज्यावेळेस असं आपण एकटे असतो, रात्रीच्या वेळेस झोप येत नाही आपल्याला, त्याच्या वेळेस ना खूप वेळा निगेटिव्ह थॉट्स आपल्याला येत असतात की आता सगळं संपलंय, कसं होईल, किंवा फ्युचरची भीती वाटत असते. तर मी एक एक त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो, तुम्हाला आता स्क्रीनवरती तो दिसेल, तर त्या तो व्हिडिओ बघा तुम्ही, तुम्हाला खूप चांगल्या गोष्टी त्याच्यातून शिकायला मिळतील. आणि त्या व्हिडिओमध्ये भेटूयात मित्रांनो. Thank you so much.